श्रोते हो, कोमेजलेलं फूल या श्री अरुण हरकारे लिखित कथेचा पुढील भाग मी Mandar Dharmadhikari आता आपल्याला सादर करत आहे. बेबीचं चेकिंग झालं. तिचे आईवडील सुगंधाजवळ उभे होते. डॉक्टर, बेबीच्या वडिलांनी विचारलं, तुम्ही म्हणाला होतात ऑपरेशनमध्ये काही पेशंट्स दगावतात. हो, 50% चान्सेस असतात. मग ऑपरेशन नका करू. हो, बेबीची आई म्हणाली. असं काय करता? ऑपरेशन व्यवस्थित झालं तर बेबी वाचेल. एवढं बोलून ती रडायला लागली. या फॉर्मवर सह्या करा. डॉक्टर, बेबीच्या वडिलांनी विचारलं, माझ्या मुलीला मारण्याकरता माझी सही घेता? सुगंधानं काही न बोलता फॉर्म पुढे ठेवला. बेबीला काही झालं तर मी जिवंत नाही राहू शकणार, ते परत म्हणाले. हे बघा, सुगंधा त्यांना समजावत म्हणाली, तिला जो आजार आहे तो ऑपरेशन केल्याशिवाय बरा नाही होणार, तेव्हा नकार देण्यात काय अर्थ नाही. तरी त्यांनी सही केली नाही. अहो, बेबीची आई म्हणाली, सही करा ना की मी करू? डॉक्टर म्हणतात बेबीला वाचवायचं असेल तर ऑपरेशन करावं लागेल. तू पण सही नको करूस, बेबीचे वडील म्हणाले. डॉक्टर, त्यांनी विचारलं, तुम्ही जर सांगत असाल की ऑपरेशन केलं म्हणजे बेबी वाचेल तर मी सही करतो. तसं नक्की कसं काय सांगणार? मग तुम्ही ज्या गोळ्या दिल्या होत्या त्याचा काय फायदा? त्या गोळ्यांमुळे तिच्या अंगात शक्ती राहील. ठीक आहे, बेबीचे वडील म्हणाले, मी तिला औषधे देतो, ऑपरेशन नका करू. त्यांच्या एकूण आविर्भावावरून वाटत होतं की त्यांना ऑपरेशनची भीती वाटत असावी. मला वाटतं, सुगंधा म्हणाली, तुम्ही माझं ऐकायला हवं. नको, बेबीचे वडील म्हणाले आणि बेबीला घेऊन दरवाजाजवळ आले. एक मिनिट, सुगंधा म्हणाली, तिला 15 दिवसांनी चेकअपला आणायला विसरू नका. त्यांनी मान हलवली आणि ते बाहेर गेले. अर्ध्या एक तासांनी फोनची बेल वाजली. कोण? सुगंधानं रिसिव्हर उचलून विचारलं. डॉक्टर, आवाज आला, मी बेबीची आई. मी तिच्या वडिलांना सही करा म्हणून समजावलं, ते ऐकायला तयार नाहीत. आजपर्यंत ते म्हणतील तेच होत आलं. आता काय करावं तेच समजत नाही. सुगंधाने सांगितलं, तुम्ही दोघांनी काय करायचं ते ठरवायचं आहे. मी काय सांगणार? तुम्ही त्यांना समजावून सांगा. रिसिव्हर ठेवल्याचा आवाज आला. काही वेळानं सुगंधा पप्पूच्या रूममध्ये आली. तो अजून गुंगीतच होता. पप्पू, सुगंधाने हाक मारली. त्याने डोळे उघडले, पण पापण्या आजवड झाल्यासारख्या वाटत होत्या. ती त्याच्याजवळ बसली. त्याचा हात हातात घेतला. काही वेळ त्याला प्रश्न विचारले. औषधांचा परिणाम तो जेवढा जास्त जगेल तेवढा कमी होणार होता. सुगंधानं त्याला बेडवरून खाली उतरवलं. थोडा वेळ रूममध्ये फिरायला सांगितलं. पप्पू, थोडा वेळाने तिने विचारलं, आता कसं वाटतंय? बरं आहे. सिस्टर व्यवस्थित बोलतात? हो. जेवण आवडतंय? हो. सुगंधाच्या लक्षात आलं, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर होकारार्थी द्यायची त्याला सवय झाली होती. ज्या मुलांना घरी चिडचिड होते, आईवडिलांचं प्रेम मिळत नाही, त्यांच्यात ही सवय असते. तसंच झालं होतं असं सुगंधाला वाटत होतं. प्रवीणनं काही पण सांगितलं तरी तिची खात्री होती की पप्पूला मनमोकळेप्रमाणे वागता येत नाही. ती बराच वेळ त्याच्याजवळ बसत होती.
मग त्याला झोप लागली. झोप लागेपर्यंत त्यानं सुगंधाचा हात धरून ठेवला होता. आपल्याला पप्पूची एवढी काळजी का वाटते हे सुगंधाच्या लक्षात येत नव्हतं. आपलं मूल जन्माला येण्याआधीच गेलं. पप्पूला बघून त्याची आठवण तर येत नसावी. नकळत सुगंधाच्या मनात विचार येत होता. ती पेशंट तपासून केबिनमध्ये आली. येऊन 15-20 मिनिटं झाली असतील, तेवढ्यात फोनची बेल वाजली. हॅलो, कोण? मी कमला, कमला काळे, खरे साहेबांची सेक्रेटरी. हां बोला, काय म्हणताय? साहेबांना तुमच्याशी बोलायचं होतं. त्यांना पप्पूची चौकशी करायची असेल तर सांगा, मला अजून काही समजलेलं नाही. पप्पूचं नाही, त्यांनी तुम्हाला जेवायला बोलवलेलं. जेवायला? मला? हो. काही विशेष? विशेष काहीच नाही, त्यांना तुमच्याशी बोलायचं होतं. त्या निमित्तानं बोलता येईल असं ते म्हणतात. काय म्हणताय? सुगंधाने विचार केला. खरे साहेबांनी जेवायला बोलवलं आहे म्हणजे कितीतरी डॉक्टरांच्या दृष्टीने ही भाग्याची गोष्ट होती. आणि तसे ते हॉस्पिटलचे चेअरमन होते. न जाणं त्यांना दुखवण्यासारखं होतं. विचार केला, जावं, काय म्हणतात ते तरी समजेल. डॉक्टर सोमाणी, सेक्रेटरीचा आवाज आला. कधी? आज रात्री. किती वाजता? 8पर्यंत. हो ठीक आहे, येते ना. सुगंधा रात्री 8च्या सुमारास खरे साहेबांच्या बंगल्याजवळ पोहोचली. सुगंधा आत आली. दारात एक वयस्कर माणूस उभा होता. त्याच्या पांढऱ्या कपड्यावरून तो खरे साहेबांचा नोकर असावा हे सुगंधाने ओळखलं. या बाईसाहेब, तो म्हणाला, साहेब तुमची वाट बघतायत. सुगंधा ड्रॉइंग हॉलमध्ये आली. टेबल सजवलेलं होतं. खरे साहेब एखाद्या राजेशाही खुर्चीत बसले होते. या डॉक्टर, त्या सुगंधाला बघताच म्हणाले. थोड्या वेळात नोकरानं जेवण वाढायला सुरुवात केली. सुगंधा जेवायला बसली. खरे साहेब शांतपणे जेवत होते. स्वयंपाकी वाढत होता. खरे साहेब अगदी थोडे जेवले. सुगंधा त्यांच्यापेक्षा कमी जेवली. जेवण आटोपलं, दोघे हॉलमध्ये आले. डॉक्टर, खरे म्हणाले, मी तुम्हाला बोलवलं कारण मला तुमची क्षमा मागायची. सुगंधाला वाटत होतं ते चिडले असतील, काहीतरी वाईट साईट बोलतील, पण हा धक्का होता. खरे म्हणाले, मी तुमच्याशी बोललो तेव्हा माझी मनस्थिती ठीक नव्हती. कदाचित मी रागाच्या भरात आणखी काही बोलून गेलो असतो, पण तुम्ही म्हणालात ते खरं होतं. मी तुम्हाला फोन केला आणि पप्पूच्या तब्येतीबद्दल विचारलं. तसं बघायला गेलं तर डॉक्टरांनी पेशंटच्या रोगाचं कारण दुसऱ्या कोणालाही सांगणं बरं नाही. तुम्ही तेच केलं, पण मला रागानं बोलण्याची सवय झाली. कोणाशी बोलतो याचं भानच राहिलं नाही. तुम्ही मला जी उत्तरं दिलीत तशी उत्तरं ऐकण्याची मला सवय नाही, म्हणून मला राग आला. आता दांडेकरांचा मुलगा कसा आहे? त्याला आम्ही डिस्चार्ज देणार आहोत. वेळेवर औषधं घेतली तर त्याला त्रास नाही होणार. बरं झालं, मलाही तेच विचारायचं होतं, कारण पप्पूच्या वडिलांना त्याची फार काळजी वाटते. तसे दांडेकर चांगले आहेत, मेहनती आणि प्रामाणिक आहेत. मिसेस दांडेकर पण खूप चांगले आहेत. माझी मिसेस तर तिला मुलीसारखेच मानते. त्या दिसत नाहीत. कोण? तुमच्या मिसेस? हां, ती बहिणीकडे गेली आहे. अच्छा. तुमचा जॉब छान आहे नाही? वेगवेगळे पेशंट्स येतात, त्यामुळे त्यांच्या तब्येतीची, प्रायव्हेट लाईफची माहिती मिळते नाही? हो, सुगंधा म्हणाली. मी ऐकलं आहे मध्ये तुमच्या प्रमोशनची बोलणी सुरू होती. खरं आहे. आणि म्हणे तुम्ही प्रमोशन नाकारलं? हो. का? कारण बदामींनी जी नवी पोस्ट क्रिएट केली आहे ती मोठी आहे, पण काम काही नाही. मला कामाची आवड आहे. काम नसलं तर मी वेडीच होऊन जाईल. तुम्ही तुमच्या दृष्टीने विचार केला, हॉस्पिटलच्या दृष्टीने नाही. मला वाटतं मी ती पोस्ट स्वीकारली नाही तर सरकारचे आणि तुमचे संबंध बिघडतील. एखाद्या वेळेस ग्रँट मिळायला उशीर होईल. खरं आहे.
तुम्ही हे पण लक्षात घ्यायला हवं की सध्या हॉस्पिटलमध्ये मी चिल्ड्रन आणि न्यूरोलॉजीची स्पेशालिस्ट म्हणून काम करते. बऱ्याच डॉक्टरांचा माझ्यावर विश्वास आहे. कितीतरी केसेस मी बऱ्या केल्या आहेत. मला वेगळ्या डिपार्टमेंटला पाठवून पेशंटवर अन्याय होईल, तुम्हाला नाही वाटत? पण तुमच्या जागी दुसरा एखादा डॉक्टर येऊ शकतो. आपल्या हॉस्पिटलमध्ये कदाचित तुमच्या एवढा न्यूरोलॉजीचं नॉलेज असलेला डॉक्टर नसेल, पण दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नाही आहे कशावरून? खरं आहे, पण मला जी तुम्ही पोस्ट देतात त्या जागेकरता एखादी दुसरी लेडी डॉक्टर नाही मिळणार? तुमची काय इच्छा आहे कळू तरी द्या. मी आतापर्यंत न्यूरोलॉजी डिपार्टमेंटमध्ये काम केलं. मी इतर डॉक्टरांपेक्षा सिनियर आहे. डॉक्टर कुलकर्णी रिटायर झाले की ती जागा मला मिळावी एवढीच माझी इच्छा आहे. म्हणजे मला मनासारखं काम करता येईल. पण तुम्ही रागावला असाल आणि ते प्रमोशन दिलं नाहीत तरी मला काही राग येणार नाही. आता मी जे करते ते मी आनंदाने करेन. डॉक्टर, मला धमका देण्याची सवय नाही. माझ्या मनात आलं ते मी तुम्हाला सुचवून बघितलं. मला आणखी काही सांगायचं नाही. मी बोलवलं, तुम्ही आलात याबद्दल मी तुमचा आभारी आहे. खरे साहेबांना जे बोलायचं होतं ते बोलून झालं हे सुगंधाच्या लक्षात आलं. अच्छा, मग मी निघू? तिने विचारलं. खरे साहेबांनी मान हलवली. सुगंधा गेल्यावर त्यांनी सेक्रेटरीला बोलवलं. म्हणाले, मी जे सांगतो ते लिहून घ्या आणि त्याच्या कॉपीज हॉस्पिटल कमिटीच्या प्रत्येक मेंबरला पाठवा. एक कॉपी ही बदामींना पाठवायला विसरू नका. खरे साहेबांनी शांतपणे सांगायला सुरुवात केली. आजच डॉक्टर सोमाणींशी बोलणं झालं. ती गर्विष्ठ आणि कोणाचाही न ऐकणारे आहे हे लक्षात आलं. काही वेळेस दुसऱ्यांचं ऐकून घ्यावं लागतं, पण ती प्रवृत्ती तिच्यात नाही. मागे तिचे मिस्टर वारले त्यावेळी ती वर्षभर वेड्यासारखी वागत होती. तो परिणाम अजूनही तिच्यावर असण्याची शक्यता आहे. तेव्हा अशा स्त्रीला एखादी जबाबदारीची जागा देणं धोक्याचं आहे. काही दिवसांनी डॉक्टर कुलकर्णी रिटायर होणार आहेत आणि सिनियरिटीप्रमाणे तिथे डॉक्टर सोमाणींचा नंबर लागण्याची शक्यता आहे. त्यावेळेस तिचं नाव विचारात घेऊ नये असं मला वाटतं. पप्पूच्या शरीरातलं औषधाचं प्रमाण कमी झाल्यानंतर सुगंधानं त्याला डिस्चार्ज दिला. त्यानंतर पप्पूनं शाळेत जायला सुरुवात केली. तो मुंबईच्या सर्वात महागड्या शाळेत जात होता. खरे साहेबांनी दांडेकर फॅमिलीला मुंबईच्या कारमायकेल रोडवर फ्लॅट घेऊन दिला होता. तो एरिया मुंबईतल्या श्रीमंत लोकांचा एरिया समजला जायचा. पप्पूच्या शाळेत येणारी सगळी मुलं श्रीमंताची होती. पप्पूच्या टीचरला मिसेस दांडेकरांनी सांगून ठेवलं होतं की त्याला जास्त धावाधाव करावी लागेल असे खेळ देऊ नका किंवा गुंगी आली की हॉस्पिटलमध्ये फोन करा. त्याच्या आजारपणाविषयी कळल्यानंतर पप्पूच्या टीचर त्याच्याकडे सहानुभूतीने बघायला लागल्या. त्याच्याकडे त्याचं लक्ष होतं. एके दिवशी 5 पिरियड संपले. शेवटचा पिरियड खेळायचा होता. मुलं खेळायला लागली. पप्पू पण धावला. टीचर पटकन पुढे आल्या आणि म्हणाल्या, पप्पू तू खेळू नकोस. का? पप्पूने विचारलं. मी तर आता बरा झालो आहे. आणि तो घसरगुंडीकडे धावला. हॉस्पिटलमध्ये नुसतंच झोपून दिवस काढल्यामुळे त्याला कंटाळा आला होता. पप्पू थांब, टीचर म्हणाले. डॉक्टरांनी सांगितलंय तू खेळ खेळू नकोस, इथं माझ्याबरोबर थांब. इतर मुलं खेळत होती. पप्पू टीचरजवळ बसला होता. काही वेळानं खेळ संपला आणि पप्पू त्याच्या मित्राजवळ आला. पप्पू, राकेशने विचारलं, तू अजून आजारी आहेस? नाही, पप्पू म्हणाला. कोणी सांगितलं? मग?
तू खेळत का नाहीस? मी आजारी नाही, मी आजारी नाही, पप्पू म्हणाला आणि रडायला लागला. राकेश म्हणाला, तू आजारी आहेस, नाहीतर टीचरनी तुला खेळायला पाठवलं असतं. खेळ संपला, मुलं घरी जायला निघाली तोपर्यंत राकेशने पप्पू आजारी आहे सगळ्यांना सांगितलं. 2-4 दिवसात ही बातमी पूर्ण शाळेत पसरली. हळूहळू मुलं पप्पूशी खेळायचं टाळायला लागली. तो बराच वेळ टीचरजवळ बसून राहायचा, मुलांना खेळताना बघायचा. घरी आला की शांत असायचा. आपण रडलो तर बाबांना राग येईल हे त्याला माहिती होतं. पण अंथरुणात झोपायला आला की त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत राहायचे. पप्पूनं शाळेत जायला सुरुवात केली. त्याला एक आठवडा होऊन गेला होता. मिसेस दांडेकर त्याला शाळेत घ्यायला जायच्या, पण आज त्यांना उशीर झाला. शाळेतली मुलं घरी गेली. आई आली नाही म्हणून पप्पू ग्राउंडवर आला. डबल बारच्या दांड्याला धरून त्याने पाय वर उचलले, बारला टेकवले. काही वेळ तो तसाच झोका घेत होता. त्याचं डोकं आता जमिनीकडे होतं. काही वेळानं पाय बारच्या वर आणले, गुडघे अडकवून पायाने बारला घट्ट मिठी मारली आणि हात सोडले. तो हात जमिनीवर टेकून झोके घ्यायला लागला. त्याच वेळेस मिसेस दांडेकर पप्पूला घ्यायला आल्या. शाळेनं नियम ठरवून दिला होता की घरचं कोणी आल्याशिवाय मुलांना सोडायचं नाही. पप्पू शाळेत असणार याची त्यांना खात्री होती. त्या आत शिरल्या. पप्पू नेहमी दारात असायचा, तो तिथे नव्हता. दांडेकर आत गेल्या. टीचर घरी जाण्याची तयारी करत होत्या. पप्पू कुठे आहे? आता तर इथेच उभा होता, टीचरने सांगितलं. मग दोघींनी शाळेत शोधलं त्याला, पण तो दिसला नाही. त्याला हाका मारायला सुरुवात केली. शेवटी टीचरला तो दिसला. पाय बारमध्ये अडकवलेलं, डोकं खाली, झोके घेतोय. पप्पू खाली उतरण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला जमत नव्हतं. आपण खाली पडू आणि डोक्याला मार लागेल याची त्याला भीती वाटत असावी. पप्पू, मिसेस दांडेकर ओरडले आणि त्याच्याकडे धावल्या. तो खाली पडणार एवढ्यात त्यांनी त्याला सावरलं आणि छातीशी कवटाळलं. मग रडत म्हणाल्या, पप्पू असं कधीच करू नकोस. त्यांनी पप्पूला एवढं घट्ट धरून ठेवलं होतं की त्याला डोकं हलवायला जागा राहिली नव्हती. टीचर, त्या टीचरवर ओरडल्या, मी तुम्हाला काय सांगितलं होतं? त्याला एकटं का सोडलं? तो आजारी आहे तुम्हाला माहीत नाही? पप्पू आता घाबरलेला दिसत होता. त्याला घरी देणं धोक्याचं वाटलं म्हणून मिसेस दांडेकर त्याला डॉक्टर प्रधानांकडे घेऊन आले. डॉक्टर प्रधान म्हणाले, तुम्ही त्याला डॉक्टर सोमाणींकडे घेऊन जा. दांडेकर त्याला सुगंधाकडे घेऊन आल्या. सुगंधाने पप्पूला तपासलं. तो थोडा घाबरला होता. त्याशिवाय काय जास्ती झालं नव्हतं. तपासताना सारखा पप्पू आपल्याकडे बघतोय हे त्यांच्या लक्षात आलं. सुगंधाने पप्पूला विचारलं, पप्पू, आईनं तुला खेळू नकोस म्हणून सांगितलं नाही? पप्पूनं काहीच उत्तर दिलं नाही. टीचरनं पण नाही सांगितलं. पप्पूनं तिचा हात घट्ट पकडला. जणू काही उत्तर दिलं तर तिला राग येईल असं त्याला वाटत असावं. मी आजारी नाही ना? पण ते म्हणाले की मी आजारी आहे, पप्पू म्हणाला. ते असं म्हणाले? पप्पूने मान हलवली. अशा कितीतरी केसेस सुगंधाने बघितल्या होत्या. लहान मुलांना फार लवकर राग येतो. कोणी काही बोललं की सहन होत नाही. तिनं पप्पूच्या डोक्यावरून हात फिरवला. पप्पूनं तिच्याकडे केविलवाणे नजरेने बघितलं. पप्पू काहीतरी सांगित असला तरी पप्पूला घरी प्रेम मिळत नाही हे सुगंधाच्या लक्षात आलं. पप्पू घरी आला. काही दिवस बरे गेले. एकदा टीचर मुलांना घेऊन शाळेच्या ग्राउंडवर आल्या. पप्पू अगदी सावकाश चालत होता, पण त्याच्या चालण्याची पद्धत बदलली होती. टीचरच्या ते लक्षात आलं नाही. ग्राउंडवर इतर मुलं पावडरीने ओळी आखत होत्या.
तो पण ओळी आखायला वाकला. एकाएकी त्याचं डोकं आणि डोळे उजवीकडे वळले. टीचरच्या लक्षात येईपर्यंत त्याला अटॅक आला. हातपाय ताठ झाले आणि डोकं हालायला लागलं. टीचर घाबरल्या, हॉस्पिटलकडे धावल्या. त्यांनी दांडेकरांना फोन केला. पप्पूला उचलून ऑफिसमध्ये आणून ठेवलं. सगळे पप्पूभोवती जमा झाले. पप्पूची आई घरी नव्हती. ती मिसेस खऱ्यांच्यासोबत कुठल्या तरी महिला मंडळाच्या मीटिंगला गेली होती. मग त्यांनी डॉक्टर प्रधानांना फोन केला. प्रधान डॉक्टर पप्पूला हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. सुगंधानं त्याला तपासायला सुरुवात केली. परत त्याचं रक्त तपासण्यात आलं, एक्सरे काढण्यात आले. चेकिंग झाल्यानंतर सुद्धा काहीच समजलं नाही. तेव्हा प्रवीण म्हणाला, मला वाटतं सुगंधा, डिलॅटिनचं प्रमाण वाढवायला हवं. मला नाही वाटत, सुगंधा म्हणाली. काय करणार आहेस मग? यावेळेस आपल्याला एक गोष्ट समजली. कोणती? मागे पप्पूला अटॅक आला तेव्हा तो शू करायचा, यावेळेस केली नाही. मग झाली नसेल. मला तर दुसराच संशय येतो. कसला? त्याला अटॅक आलाच नसावा. मग त्यानं नाटक केलं असावं. 5 वर्षाचा मुलगा असं नाटक करेल? मला तर शक्य नाही वाटत. मला वाटतं मोठ्या माणसांना जसे सारखे अटॅक येतात तसे लहान मुलांना येत नाहीत. त्यामुळे हा अटॅक मला खरा नाही वाटत. अटॅक आल्याचं ढोंग का करेल तो? तू परत म्हणशील तर मी सायकॉलॉजीकडे वळते. त्याला शाळेचा कंटाळा आला. शाळा जेलसारखी वाटते. मुलं चिडवतात म्हणून त्यांच्यापासून पप्पूला दूर पळायचं आहे. तुला काय वाटतं, त्याची शाळा बदलावी? दुसऱ्या शाळेत मुलं चिडवणार नाहीत? मला नाही तसं वाटत. मग त्याला सारखे अटॅक येणार असतील तर शाळा बदलून काही फायदा नाही. तिथे अटॅक आला तर परत तीच परिस्थिती होईल. आणखी एक शक्यता आहे. कसली? तो दोनदा इथे आला. दोन्ही वेळेस त्याची हॉस्पिटल सोडून जाण्याची इच्छा नव्हती. त्याला इथे बरं वाटतं म्हणून तो आला. सुगंधा, प्रवीण चिडून म्हणाला, उगाच काहीतरी संशय घेऊ नकोस. मी तुला आधीच सांगितलंय, दांडेकरांचं पप्पूवर खूप प्रेम आहे. ते त्याला कधीच मारणार नाहीत किंवा तो दुखवेल असं कधीच काही बोलणार नाहीत. यात अशक्य असं काहीच नाही. प्रत्येक घरात आई वडील कधीतरी मुलावर चिडतात, त्याला मारतात. म्हणजे तुझं मत ठाम आहे? हो. आजपर्यंत अशा मी कितीतरी केसेस बघितल्या आहेत. कधीकधी आई वडील रागाच्या भरात मुलाला एवढं मारतात की मूल कायमचं अपंग होतं. पण ते जाऊ दे. पप्पू करता आपण एकमेकांशी भांडण्यात काय अर्थ आहे? म्हणूनच म्हणाले होते, आपण मित्र म्हणून ठीक आहोत. लग्न झालं की आपलं आयुष्य भांडण्यातच जाणार. प्रवीण शांतपणे तिच्याकडे बघत म्हणाला. मग म्हणाला, तसं नाही होणार. मी तुझ्यावर कधीच रागवू शकत नाही. सुगंधा म्हणाली, आपल्याला पप्पूविषयी काहीतरी निर्णय घ्यायला हवा. प्रवीण म्हणाला, हे बघ, मी तुला बोललो तर राग येईल. कोणताही पेशंट आला की तू त्याला आपलाच समजायला लागतेस. त्याला खायला मिळतं की नाही, त्याच्या घरची परिस्थिती कशी आहे वगैरे. आपण त्यांना औषध देऊ शकतो, बरं करू शकतो, पण घरच्या भानगडीतून मार्ग काढणं कसं शक्य आहे? आपण शरीरावर इलाज करतो, मग मनावर का नाही करायचा?
परत तेच, मी दांडेकर फॅमिलीला अगदी जवळून बघितलं आहे. सर्वांचं एकमेकावर खूप प्रेम आहे. मग पप्पूला अटॅक का येतात? त्याचं तू म्हणतेस ते कारण नाही. तरी मला वाटतं एकदा दांडेकर फॅमिलीशी मनमोकळेपणानं बोलावं. मला वाटतं ते योग्य नाही. मी या केसमध्ये इंटरेस्ट घेऊ नको? पप्पूची केस दुसऱ्या डॉक्टरांना देऊ? सुगंधाने विचारलं. कुलकर्ण्यांनी केस तुझ्यावर सोपवली, त्यांचा तुझ्यावर विश्वास आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये तरी तूच त्याचा इलाज करू शकतोस. तेव्हा आता दुसऱ्याला केस देण्यात काय अर्थ नाही. पण प्रत्येक गोष्ट अगदी काळजीपूर्वक कर. केसची माहिती मिळवण्याकरता मला दांडेकरांशी बोलावंच लागेल, सुगंधाने स्पष्टपणे सांगितलं. ती आपलं ऐकणार नाही हे प्रवीणच्या लक्षात आलं आणि तो तो विषय तिथेच थांबवला. मध्ये 4-6 दिवस दांडेकर टूरवर गेले, त्यामुळे सुगंधाला त्यांच्याशी बोलता आलं नाही. पण तिने शुक्रवारी त्यांची अपॉइंटमेंट ठरवली. संध्याकाळी दोघं भेटायला आले. सुगंधानं मुद्दामून 7ची वेळ ठरवली होती. त्यावेळेस शांतता असायची. आउटडोअरचे पेशंट यायची वेळ टळून जायची. या, सुगंधा ते दिसतात म्हणाले. मी तुमचीच वाट बघत होतो. डॉक्टर, दांडेकर म्हणाले, पप्पूला तिसरा अटॅक आला. मला वाटतं हे बरं नाही. जे काय असेल ते अगदी खरं सांगा. सुगंधा म्हणाली, असे सारखे अटॅक येणं धोक्याचं आहे. कॅन्सरचा संशय येतो? मिसेस दांडेकरांनी विचारलं. कॅन्सरशिवाय, सुगंधा म्हणाली, बरेच रोग आहेत जे खूप भयानक असतात. मिस्टर दांडेकर म्हणाले, तुम्हाला असं म्हणायचं आहे की पप्पूच्या डोक्यात काही बिघाड आहे? सुगंधा म्हणाली, मला वाटतं मी सांगण्यापेक्षा तुम्ही मला काही माहिती दिली तर आपण नक्की काय ते शोधून काढू शकतो. डॉक्टर, एखाद्या मुलाच्या डोक्यावर परिणाम झाला की तो जसं वागेल तसं पप्पू नाही वागत. मला वाटतं तुम्ही कॅन्सर किंवा डोक्यावर परिणाम असण्याबद्दल विसरा. आणखी काही गोष्टी आहेत ज्या भयंकर असू शकतात. उदाहरणार्थ, दांडेकरांनी विचारलं. सुगंधांनी मोठा श्वास घेतला. मुलांना मारणारे दारुड्या लोकांसारखे संतापी असतात याची तिला कल्पना होती, जे कधीच आपली चूक कबूल करत नाहीत, उलट सांगणाऱ्यावर चिडतात. तेव्हा जे काही सांगायचं होतं ते अतिशय काळजीपूर्वक, कोणाला न दुखवता सांगायला हवं होतं. दांडेकर चिडले तर ते एखाद्या वेळी पप्पूकरता दुसरा डॉक्टर शोधण्याची शक्यता होती. पण रिस्क घेण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. काही वेळा सुगंधा म्हणाली, मुलांना शारीरिक त्रास होतो, त्याचा इलाज करता येतो, पण मानसिक त्रास होतो तेव्हा आम्हाला मुलांपेक्षा वडिलां आणि आईवर इलाज करावा लागतो. मला समजलं नाही, पप्पूचे वडील म्हणाले. काही वेळाला सुगंधा म्हणाली, मुलं वेगळ्या प्रकारे वागतात. त्यांना घरापेक्षा हॉस्पिटल आवडतं. घरी त्यांची तब्येत बिघडते, हॉस्पिटलमध्ये वजन वाढतं. अशा साध्या गोष्टींवरून काही लक्षात येतं. दांडेकरांनी एकमेकांकडे बघितलं. ज्यावेळेस पप्पूला ॲडमिट केलं तेव्हा अटॅकची सर्व लक्षणं होती, फक्त एक दिसत नव्हता. मला वाटतं यावेळेस त्याला खरा अटॅक आला नव्हता. शक्यच नाही, दांडेकर म्हणाले. माझ्या म्हणण्याचा अर्थ एवढाच आहे की पप्पूचा शेवटचा अटॅक शारीरिक नव्हता तर मानसिक होता. म्हणजे? मला संशय येतोय की पप्पूला राहायला हॉस्पिटलमध्ये आवडतं. काय म्हणता? पप्पू वडिलांनी आश्चर्याने विचारलं.
माझा असा अंदाज आहे फक्त. पप्पूचे वडील रागाने उभे राहिले. म्हणाले, डॉक्टर तुम्ही काय बोलताय तुम्हाला तरी समजतं का ते? पप्पूला घरी कसलीच कमतरता नाही, त्याला इथे राहायला का आवडतं? तेच तर मला तुम्हाला विचारायचं आहे. हे बघा, तुम्ही जे बोलत आहात ते माझ्या सहनशक्ती पलीकडचं आहे. नंतर बायकोकडे वळून म्हणाले, मी आधीच म्हणालो होतो ना की मला ही डॉक्टर बरी नाही वाटत. नंतर ते परत सुगंधाकडे म्हणाले, तुम्ही सांगताय त्याला काहीच अर्थ नाही. तुम्हाला वाटत असेल प्रत्येक मुलाच्या मनात त्याच्या आईवडिलांबद्दल रागच असतो, पण माझा त्याच्यावर विश्वास नाही. माझं माझ्या वडिलांवर प्रेम होतं आणि माझी खात्री आहे की पप्पूचं पण माझ्यावर आहे, कारण मी त्याच्यावर कधीच रागवत नाही, चिडलो नाही, त्याला हवं ते दिलं आहे. आणि तरी तुम्ही म्हणता त्याला घरापेक्षा हॉस्पिटल आवडतं. तुमच्या बोलण्याला काही अर्थ आहे की नाही? डॉक्टर तुम्ही ऐकता ना, तुम्ही वाटेल ते बोलतात. सुगंधानी मान हलवली. मीच नाही तर जवळपासच्या बऱ्याच लोकांनी ऐकलं, एवढ्या मोठ्याने तुम्ही बोलतात असं त्याला सांगावंसं वाटलं, पण ती गप्प बसली. पप्पूचे बाबा म्हणाले, मी आधीपासून पप्पूला तुमची ट्रीटमेंट देण्याच्या विरुद्ध होतो, पण डॉक्टर प्रधानांचा तुमच्यावर विश्वास आहे. त्यांनी सुचवलं म्हणून आम्ही तुमची ट्रीटमेंट कंटिन्यू केली, नाहीतर दुसरा डॉक्टर शोधला असता. डॉक्टर प्रधानांचा यात कुठे संबंध आला? सांगू? सांगा ना. तुमचं आणि माझं त्या दिवशी बोलणं झालं, त्यानंतर मी डॉक्टर प्रधानांना भेटलो, तेव्हा लक्षात आलं की त्यांचा तुमच्यावर विश्वास आहे. या केसची डॉक्टर प्रधानांचा काही संबंध नाही. मी तुम्हाला आता जे सांगितलं ते त्यांना पण खरं वाटणार नाही. काय खरं वाटत नाही? आपण आणखी काही बोललो तर पप्पूची केस माझ्याकडून काढून घेतली जाईल याची सुगंधाला कल्पना होती. एक एक शब्द जपून वापरायला हवा होता. हे बघा दांडेकर, ती म्हणाली, पप्पूला तपासल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं की तो घरच्या लोकांना घाबरतो. काय म्हणता? पप्पूचे बाबा आश्चर्याने म्हणाले, मी आजपर्यंत त्याला कधीही एकही चापट नाही मारली. आणि त्यांनी बायकोला विचारलं, काय गं, मारली का? नाही, मिसेस दांडेकर म्हणाले. पप्पूचे बाबा सुगंधाला म्हणाले, तुम्ही पप्पूच्या अंगावर एखाद्या तरी माराची खूण दाखवा. त्याच्या कवटीवर एक क्रॅक आहे, तो अजून बरा झालेला नाही. मार 1 किंवा 2 वर्षापूर्वीचा असावा. कवटीवर क्रॅक? पप्पूच्या वडिलांनी विचारलं. मग थोडा वेळ विचार करून म्हणाले, तो एकदा पडला होता. आम्ही जागा बदलण्याकरता सामान हलवत होतो. तो जिन्यावर खेळत होता. मजूर सोफा घेऊन उतरत होता, त्याचा धक्का लागून जिन्यावर पडला. मग त्याच्या डोक्याला फ्रॅक्चर झाल्याचं मला माहिती नाही. त्याला कोणी ट्रीटमेंट दिली त्याचा काही रेकॉर्ड नाही. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, त्याच्या डोक्याला मार लागल्याचं आम्हाला माहीत नव्हतं. काही दिवस त्याच्या पायाला त्रास होत होता, मग तो आपोआपच नाहीसा झाला. सुगंधानं अशी स्पष्टीकरणं कितीतरी वेळा ऐकली होती. मुलांना मार लागला की मारणारे वडील तो ॲक्सिडेंटमध्ये पडला म्हणून सांगायचे, पण दांडेकर सांगत होतं त्यात वेगळेपणा होता. दुसऱ्या कोणाचा तरी धक्का लागून तो पडला असं ते सुचवत होते. अशी शक्यता होती की पप्पू पडला, त्याचा मार लागला, नंतर मेंदूला पडलेली चीर जुळून आली असावी.
असं बऱ्याच मुलांच्या बाबतीत व्हायचं. खेळताना मार लागतो, लहानशी क्रॅक पडते, पण ती आपोआपच जुळून येते. तुम्हाला काय वाटतं डॉक्टर? दांडेकरांनी विचारलं. त्याच्या पायाला मार लागला, त्या माराचा आणि अटॅकचा काय संबंध आहे? नाही. मग झालं तर? दांडेकर म्हणाले. तुम्हाला माहीत नाही तर सरळ नाही म्हणून सांगा. उगाच काहीतरी कारणं नका शोधत बसू. अहो प्लीज, पप्पूच्या आईने त्यांना थांबवलं. सुगंधा विचार करत होती त्यांना प्रश्न विचारणं थांबवावं की सुरू ठेवावं. पण तिच्या लक्षात आलं की दांडेखोर चिडखोर आहेत, त्यांच्यात सहनशक्ती कमी आहे. रागाच्या भरात ते पप्पूला मारू शकतात. दांडेकर खोटं बोलतात की काय हे शोधून काढणं महत्त्वाचं होतं. त्यांना पप्पूचा राग येत असावा. पप्पू धष्टपुष्ट व्हावा, एखाद्या खेळात नाव कमवावं असं त्यांना वाटत असावं. पप्पूनं अपेक्षाभंग केला होता. जन्मापासूनच तो अशक्त होता. पण आपल्याला जे काही वाटतं ते दांडेकरांना सांगण्यात काय अर्थ नाही हे सुगंधाला समजत होतं. तेवढ्यात इंटरकॉमची बेल वाजली. सुगंधानं फोन उचलला. अच्छा, ती म्हणाली. ॲडमिट केलं आहे? सिरियस आहे? मी 5 मिनिटात येते. रिसिव्हर उचलून ती दांडेकरांकडे वळली. म्हणाली, एक इमर्जन्सी केस आली आहे, मला जायला हवं. 16 वर्षाचा मुलगा सायकलवरून येत होता. सायकल आणि कार एकमेकांवर आपटली. पेशंट सिरियस आहे? हो, डोक्याला मार लागलाय. अरे देवा, दांडेकरांच्या तोंडातून अचानक निघालं. त्या मुलाच्या पण डोक्याला मार लागला याचं त्यांना वाईट वाटलं. आणि तो कारजवळ पडला तेव्हा त्याला अटॅक आला होता, म्हणून आम्ही अशा पेशंटना शक्यतो जपायला सांगतो. दांडेकरांनी मान हलवली. ते बाहेर आले. सुगंधा इमर्जन्सी रूमकडे वळली. काही वेळानं ऑपरेशन झालं. ऑपरेशन करता मदत करणाऱ्या डॉक्टरला सुगंधानं विचारलं, तुम्हाला काय वाटतं, हा वाचेल? काही सांगता येत नाही, डॉक्टर म्हणाले. मुलाला अटॅक येतात हे माहिती असताना त्याच्या आईवडिलांनी त्याला सायकल कशी चालवायला दिली याचंच आश्चर्य वाटतंय. तेही खरंच आहे. ऑपरेशन करून 1 तास झाला असावा. सुगंधाला निरोप मिळाला. सायकल ॲक्सिडेंट झालेला मुलगा गेला. डॉक्टरांनी प्रयत्न केला पण यश नाही आलं. सुगंधा घरी जायच्या तयारीत होती. फोनच्या बेलचा आवाज आला. सुगंधानं रिसिव्हर उचलला. हॅलो, डॉक्टर सोमाणी, आवाज आला. सुगंधाने आवाज ओळखला, तो मिसेस दांडेकरांचा होता. काय म्हणता? सुगंधाने विचारलं. तो मुलगा अजून आहे? कोणता? सायकल आणि कारचा ॲक्सिडेंट झाला तो? नाही, 1 तासापूर्वी गेला. असं नेहमीच होतं काय? अटॅकनंतरचा ॲक्सिडेंट? पप्पूला असा अटॅक आला की काय ते तुम्हाला विचारायचं आहे? हो. आपण आत्तापासून काळजी घेतली ना तर धोका टळू शकतो. म्हणजे अजून धोका आहे? हो. डॉक्टर, मला एक सांगायचं आहे. काय? पप्पूचे बाबा म्हणतात ते खरं आहे? काय खरं आहे? त्यांनी पप्पूला चापटसुद्धा नाही मारली. तसं असेल तर बरंच आहे, सुगंधा म्हणाली. पण मिसेस दांडेकरांनी फोन का केला असावा तिच्या लक्षात येत नव्हतं. आणि मिसेस दांडेकर, तुम्हाला आधी काही सांगायचं आहे अजून?
त्या मुलाच्या आईवडिलांना किती दुःख होत असेल नाही? हो, ते साहजिकच आहे, सुगंधा म्हणाली. वाटत होतं ज्या वडिलांचा मुलगा तरुणपणी जातो त्याचं दुःख कोणाला समजणार. सुगंधा रिसिव्हर ठेवणार होती, पण वाटलं पप्पूच्या आईला आणखी काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. तुम्हाला अजून काही सांगायचं आहे? शेवटी सुगंधाने विचारलं. बऱ्याच वेळानं पप्पूची आई म्हणाली, मागे मी पप्पूला जास्त औषधं दिली. हो, त्याचं काय? मी त्याला घरी आणलं आणि 3-4 दिवसांनी त्याला अटॅक आला. पण तुम्ही मला सांगितलं नाहीत. तुम्हाला समजू नये अशी माझी इच्छा होती. कोणाला समजू नये अशी माझी इच्छा होती, मुख्य म्हणजे त्याच्या वडिलांना. म्हणून मी डोस डबल केला. त्यानंतर बरेच दिवस त्याला अटॅक आला नाही. मला वाटलं तो बरा झाला. बराच वेळ काय आवाज आला नाही. मिसेस दांडेकर? काय? पप्पूला तुम्ही इथे आणलं त्यावेळेला त्याला एक अटॅक आला होता. नाही. मग? 2, एकाच दिवशी 2. तिथे आणखी कोण होतं? नाही, मी एकटीच होती. तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे त्याची काळजी घेतली. फक्त मला कळवलं नाही. मला माफ करा. मला वाटलं पप्पूला परत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तर त्याला त्रास होईल. तुम्ही मला खरं काय ते सांगितलं तर त्यात तुमचा आणि पप्पूचा दोघांचाही फायदा आहे. डॉक्टर, माझी काही चूक झाली का? पप्पूला काही त्रास तर नाही ना होणार? एक लक्षात ठेवा, तुम्ही त्याला जास्त औषधं दिली त्यामुळे त्याच्यावर परिणाम झाला. त्यामुळे आम्हाला वाटतं की त्याला कॅन्सर झाला आहे. खरं काय ते लपवून ठेवलं ना तर डॉक्टर चुकीच्या मार्गाने जाऊ शकतात. आता माझ्या ते लक्षात आलं आहे. I am sorry doctor. ठीक आहे, सुगंधा म्हणाली. तिनं रिसिव्हर ठेवला. पप्पूच्या आईनं सांगितलं त्याचा ती बराच वेळ विचार करत होती. अटॅक येणाऱ्या मुलांना काही आया डिलॅटिनचा जास्त डोस देतात हे तिला माहीत होतं. काही दिवसांनी त्यांना वाटतं की मुलगा बरा झाला, मग औषधं देणं थांबवतात. नंतर परत त्याला अटॅक येतो. पप्पूची आई तशीच वागली. यात काही विशेष नव्हतं. पण एक गोष्ट तिने कबूल केली होती, ती म्हणजे पप्पूच्या बाबांनी त्यांना कधीच मारलं नव्हतं. शिवाय घरी पप्पूला 2 अटॅक आले हे पण समजलं होतं. तिनं मनाशी ठरवलं, पप्पूला हॉस्पिटलमधनं लवकर पाठवायचं नाही.